गोळीबारात जखमी रणजीत निंबाळकर यांचा मृत्यू. निंबाळकर यांच्या समर्थकांची वडगाव पोलीस स्टेशनमध्ये मोठी गर्दी. मुख्य आरोपी gautam_kakade यांना अटक करण्याची मागणी. बारामती तालुक्यातील निंबूत येथे bailgada मालक रणजीत निंबाळकर यांच्यावर golibaar करण्यात आला होता. उपचारादरम्यान त्यांचा पहाटे मृत्यू झालाय. यानंतर रणजीत निंबाळकर समर्थक मोठ्या संख्येने वडगाव निंबाळकर पोलीस ठाण्यासमोर जमले आहेत. रणजीत निंबाळकर यांची पत्नी देखील पोलीस ठाण्यासमोर आली आहे. बारामती तालुक्यातील निंबूत गावात बैलाच्या व्यवहारातून रणजीत निंबाळकर यांच्यावर golibaar करण्यात आला होता. रणजीत निंबाळकर यांच्यावर उपचार सुरू असताना त्यांचा मृत्यू झाला. त्यानंतर या प्रकरणातील मुख्य आरोपी gautam_kakade यांना अटक करावी तसेच सुंदर हा बैल मूळ मालकाला परत करावा या मागणीसाठी समर्थकांनी गर्दी केली आहे. gautam_kakade सध्या फरार आहेत. लवकरात लवकर gautam_kakade यांना अटक करण्याची मागणी समर्थकांची आहे. तर बैल त्वरित परत दिला नाही तर काकडे यांच्या घरासमोर अंत्यविधी करण्याचा इशारा एकनाथ निंबाळकर यांनी दिलाय.
माझ्यावरती अन्याय झालेला आहे. माझ्या 9 वर्ष 9 महिन्याच्या मुलीसमोर त्यांनी गोळ्या झाडल्या माझ्या पतीवरती. माझ्यावरती खूप मोठा अन्याय झालाय, त्याला मला न्याय मिळालाच पाहिजे. त्यांना लवकरात लवकर पोलिसांनी काय असेल ते योग्य निर्णय घेऊन त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे. 2 दिवसात त्यांना अटक झालीच पाहिजे.
स्थळी होता तिथं तुम्ही स्वतः हजर होता.
हो,
नक्की काय झालं होतं, काय घडलं होतं?
काय नाही, त्यांनी आम्हाला स्वतःहून पैसे न्यायला बोलवले होते. आम्ही स्वतः गेलो होतो तिथं. त्यांचा व्यवहार नीट झाला होता. आम्ही गाडीकडे जाईपर्यंत तोपर्यंत त्यांनी पाठीमागणे येऊन डायरेक्ट सरांच्या वरती पिस्तूल उचलून गोळी घातली. ते पण माझ्या 9 महिन्याच्या पोरीसमोर आणि माझ्यासमोर त्यांनी अशी घटना केली. माझ्यासमोर आणि माझ्या 9 महिन्याच्या पोरीसमोर. त्याच्यामुळे हिचं आयुष्य कसं काढायचं होतं ते तुम्ही सांगा. याच्यावरती न्याय भेटलाच पाहिजे मला.
काय झालंय, माझा मुलगा बैलाचा व्यवहार केला होता. त्या बैलाच्या व्यवहाराकरता त्यांना रात्रीचं बोलावलं पैशाला आणि माझ्या मुलाचा अपघात केला. अपघात केल्यानंतर मला नंतर कळालं आणि त्याच्यानंतर गौतम भैया काकडे त्याला फाशीची शिक्षा आणि त्याला 2 दिवस झालं डिपार्टमेंटला सांगून डिपार्टमेंट त्याला पकडत नाही, काय नाही, त्याचं संशोधन करत नाही. आणि त्याच्यानंतर माझा बैल हा त्यांना परत दिला पाहिजे. न दिल्यास माझ्या मुलाचं धन मी त्याच्या दारात नेऊन अग्निप्रसाद तिथंच देणार. दुसरं पर्याय माझ्याकडे उरलेला नाही काय.
माझं एकच म्हणणं आहे, मुख्यमंत्री अजितदादा कोणी काही असेल त्यांच्या पाठीमागे कुणीही असू द्या, मला एकच न्याय पाहिजे. जे आमचे रणजित सर आहेत, गेले आहेत, आता नाही आहेत, त्यांना न्याय मिळवून द्या. न्याय मिळून पाहिजेत. असा विश्वासघात केलाय की घरी बोलून गोळी घातलेली आहे. एक 10 महिन्याची मुलगी आहे त्यांना. आता आहे का कोणीतरी पाठीमागे बघायला? असं काय आहे? वडील हा कसा असतो हे आम्हाला सगळं पाहिजे. जो गेलाय ना त्यासाठी न्याय पाहिजे आम्हाला. आणि आता पाहिजे, आता लगेच पाहिजे, अर्ध्या तासातच पाहिजे.
पाठी घालू नका म्हणा त्याला, पाठी घालूच नका म्हणावं.
हा सगळ्या गोष्टी.
पाठी घालून जर ठेवत असाल ती जुळणार नाही.
आणि हो, एक मिनिट, एक एक गोष्ट अशी आहे, आम्ही तर सगळे जमलेलो आहेत, त्यांची पण फॅमिली आणून ठेवा, आम्ही काहीही करणार नाहीये.
बघू कसं वाटतंय त्यांना.
जोपर्यंत तो बाहेर येत नाही तोपर्यंत आम्ही इथे राहणार आहे. इथून बॉडी आम्ही हलवणार नाही जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत.
आमचं एकच म्हणणं आहे, आमच्या मुलाचा विश्वासघात केलाय त्यांनी जाणून बुजून. त्यांना जर कुठला आमदार खासदार पाठीशी घालत असेल तर त्यांनी घालू नये. त्याची लहान 6 महिन्याची मुलगी आहे आणि त्यांनी त्याला न्याय द्यावा आणि आरोपी आजच्या आज इथं हजर करावा. त्याचा बैल जो आहे तो पोलीस स्टेशनला आणून बांधणे शासकीय त्याच्यावर प्रक्रिया करून, हे आमचं म्हणणं आहे. आणि त्याला कमीत कमी आमचं तर म्हणणं आहे त्याला फाशीची शिक्षा झालं पाहिजे, कारण त्यांनी मैत्री धरून विश्वासघात केलाय म्हणून तो आणि कुणाचा विश्वासघात करेल हे सांगता येत नाही आम्हाला. कारण हा गुंड मवाली असल्यासारखा माणूस आहे. त्याला लहान मुलं असताना किंवा त्याची फॅमिली संघ असताना जर हा शिवाजी महाराजांच्या जातीतला असता तर ह्यांनी बाई आणि लहान मुलासमोर हा विश्वासघात केला नसता. आणि ह्याला जर एखाद्या गुंडाचा पाठिंबा असेल किंवा एखाद्या आमदार खासदाराचा पाठिंबा असेल तर त्यांनी कमीत कमी त्याला पाठीशी घालू नाही, त्यांनी त्याला इथं त्वरित हजर करावा पोलीस स्टेशनला. हे आमचं म्हणणं आहे अख्ख्या गावाचं, आमच्या अख्ख्या 10 गावाचं आणि अख्ख्या महाराष्ट्राची कळकळीची विनंती आहे.
हे महाराष्ट्रात
जर नसेल त्यांना इथं, त्यांना जर त्याला पाठीशी घालायचं असेल तर इथली पुढची कारवाई काय करायची ते आमची आम्ही करू.
इथून हलणार.
त्यावेळेस आमच्यावर काही कारवाई करू शकत नाही, आमदार असो, खासदार असो किंवा उपमुख्यमंत्री असो किंवा मुख्यमंत्री असो. आम्ही ही तुम्हाला मीडियातर्फे सांगून टाकतोय.
गौतम काकडेला अटक गौतम काकडेला अटक.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.